वर्धेतील मोठ्या राजकीय हस्तकाचा होणार भांडाफोड. मुख्याधिकारी यांनी चौकशी कमिटी नेमली. भगत साहेबांच्या भ्रष्टाचाराचा मांडणार बाजार. एन एस पी एल कंपनीला दिले होते बोगस देयक. शहरात दिवसेंदिवस घाणीचं साम्राज्य वाढत आहे, ज्यामुळे रोगराईचं प्रमाण वाढले असून मोठ्या प्रमाणावर रुग्णालयामध्ये रांगा लागल्या आहे. शहरातील कचरा व्यवस्थापनासाठी गेल्या सात वर्षापासून एन एस पी एल नामक कंपनीला कंत्राट देण्यात आले असून कंपनीने स्वच्छतेच्या नावावर नगर परिषदेला चांगलेच लुबाडल्याचं चित्र दिसून आलंय. एन एस पी एल कंपनीद्वारे दोन हजार बावीस मधील ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यात चक्क कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वजन काट्याच्या बोगस पावत्या लावून लाखो रुपयांचे बोगस देयके राजेश भगत यांच्या आशीर्वादाने देण्यात आले, ज्यामुळे जनतेच्या पैशाला मायबाप नाही का असा मोठा प्रश्न निर्माण झालाय. या बोगस देयकाचा पाठपुरावा जनसंग्रामद्वारे केल्यानंतर एन एस पी एल कंपनीचं पितळ उघडं पडेल या भीतीने कंपनीचा कचरा विलगीकरणाचा कंत्राट नगर परिषदेकडे पैसा नसल्याचे धातूर मातूर कारण देत मुख्याधिकारी देशमुखांनी रद्द केला. सदर प्रकरणात पुरावे दिले असता भगत साहेबांनी उघड भ्रष्टाचार केल्याचं दिसून येत आहे. तरीही विद्यमान मुख्याधिकारी विजय देशमुखांद्वारे चौकशीत दिरंगाई का असा प्रश्न निर्माण झाला असून याकडे लक्ष देणे गरजेचे झाले आहे. पुरावे असताना होत असलेल्या दिरंगाईत भाजपाच्या बड्या नेत्यांचे हस्तक्षेप असल्याची चर्चा वर्धा शहरात सर्वत्र होत आहे. मात्र सादर पुराव्यांनी एन एस पी एल व भगत साहेबांच्या साटे लोट्यात मोठे राजकीय हस्तक लवकरच निकामी होणार असंही दिसून येत आहे. Jansangram news Wardha.